लाडक्या बहीण योजनेत मुस्लिम महिलांची देखील चौकशी करा. हिंदू एकता बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या हिंदू महिलांची चौकशी होत असेल तर मुस्लिम महिलांची देखील चौकशी करावी, अशी मागणी एका लेखी निवेदनातून माजी नगरसेवक हिरामन आप्पा गवळी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. सदर या निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्रातील लाडकी बहीण या योजनेबाबत शंका व्यक्त करण्यात येत आहे. विरोधकही यात सक्रिय झाले आहेत. अनेक ठिकाणी शासनातर्फे चौकशी देखील सुरू आहे. मुस्लिम धर्मियांचाही या योजनेत किमान साठ ते सत्तर टक्के सहभाग असून ज्यांना तीन किंवा चार पत्नी आहेत आणि त्या सर्वच्या सर्वांनी योजनेचा फायदा घेत आहेत, त्यांची देखील चौकशी होणे गरजेचे आहे. एकाच महिलेला लाडकी बहीण योजनेचा फायदा देण्यात यावा, यामुळे खऱ्या लाभार्थींनाच लाभ होईल, असे या निवेदनात म्हटले आहे. तर सदर निवेदन देतेवेळी अनिल थोरात, मयूर सूर्यवंशी, भूषण गवळी, पवन जाजू, हिरामन आप्पा गवळी आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील महिलांना करण्यासाठी लाडकी बहीण योजना केलेली होती, ती आज तागायत सुरू आहे. परंतु त्यामध्ये काही महिला ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाड्या आहेत, ज्या सक्षम आहेत, अशांना सुद्धा देण्यात आलं असं निदर्शनास आल्यानंतर महाराष्ट्रात पाच लाख महिलांची चौकशी करून पाच लाख महिला त्याच्यातून वगळण्यात आलेल्या आहेत. परंतु हिंदू एकता संघटनेच्या वतीनं या ठिकाणी मी मागणी करतो जिल्हाधिकारी साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा हे निवेदन पाठवत आहोत की मुस्लिम महिलांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. एका पतीला चार चार बायका असताना ते चारीच्या चारी त्याच्या योजनेचा फायदा घेतात, मग त्यांची का चौकशी नको? एका घरामध्ये दोन आहेत ना, दोन जणांना सासूला किंवा देराणी असेल, जेठाणी असेल, यांचे रेशन कार्ड तपासा आणि त्याच्यातून त्यांची सुद्धा एका पतीच्या एका पत्नीलाच त्याचा फायदा मिळाला पाहिजे, ही मागणी आम्ही या ठिकाणी करीत आहोत.